भविष्यात ठाणे हे देश आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील क्रिकेटपटू घडवणारी फॅक्टरी ठरणार आहे त्या कामात जी काही मदत स्पोर्टिंग क्लब कमिटीला लागेल ती कडून दिली जाईल असं ठोस आश्वासन मुंबई क्रिकेट असोसिएशन अजिंक्य नाईक यांनी दिलं आहे स्पोर्टिंग क्लब कमिटीच्या नव्याने बांधण्यात आलेल्या उद्घाटन शताब्दी चषक क्रिकेट स्पर्धेचा पारितोषिक वितरण अजिंक्य नाईक आणि विविध मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाले यावेळी अजिंक्य नाईक बोलत होते एन सी सचिव डॉक्टर उन्मेश खानविलकर कार्यकारी सदस्य विघ्नेश कदम संदीप विचारे प्रमोद यादव भरत किनी कौशिक गोडबोले माजी सचिव अभय खजिनदार जितेंद्र मेहता सहसचिव श्रवण तावडे सहसचिव सतीश नाचणे श्रीधर मांडले संतोष जगताप मनीष बंगेरा सुनील कुलकर्णी आझिम खान कार्यकारिणी सदस्य प्रशांत गावड अतुल फनसे इत्यादी मान्यवर उपस्थित होते यावेळी स्पोर्टिंग क्लब कमिटीचे से सेक्रेटरी आणि एमसीए कार्यकारी सदस्य विकास रेपाळ यांच्या नेतृत्वाखाली तुर स्पोर्टिंग क्लबच्या सुरू असलेल्या विकासाच्या नाईक यांनी आपल्या भाषणात कौतुक केलं अजिंक्य नाईक के म्हणाले ना आमच्या मागील कमिटीने वर्षात तीस वर्षाचं काम केलं आहे विकास रेपाळ यांच्या नेतृत्वाखाली तुर स्पोर्टिंग क्लबची नवीन कमिटी ही विकासाची गती पकडत आहे क्रिकेटर घडवण्याचं काम मैदान क्लब करत असतात त्यासाठी पायाभूत सुविधांसाठी लागणारी सगळी मदत एमसीए देण्यासाठी तयार आहे मागील सहा वर्षात क्रिकेटला चांगला रंग येत आहे येणाऱ्या काळात ठाणे हे असल्याचं अजिंक्य नाईक यांनी म्हटलंय आपल्या पालकांचा कोच नेहमी आदर करा हे डिजिटल युग असेल तरी मोबाईल प्ले स्टेशन आयपॅड सोशल मीडिया पासून लांब राहून खेळाच्या मैदानात आपला वेळ घालवण्याचा सल्ला अजिंक्य नाईक यांनी दिलेला आहे स्पोर्टिंग क्लब आयोजित चौदा वर्षाखालील शताब्दी चषक क्रिकेट स्पर्धेला सलग तीन वर्ष युनियन क्रिकेट अकॅडमीचे विजेते विजेतेपद मिळाले आहे तर युनायटेड क्रिकेट क्लब असोसिएशन उपविजेता संघ ठरला आहे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विजयी उपविजयी संघांना चषक देऊन त्यांचा सन्मान करण्यात आलेला आहे येणाऱ्या काळात ठाण्यामधन मॅक्झिमम मुंबई आणि भारतासाठी प्लेयर येतील हे मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगू शकतो कारण मागच्या वर्षीपासूनच आम्ही टॅलेंट हंट चालू केलं ठाण्यामध्ये सिलेक्शन ट्रायल ओपन सिलेक्शन ट्रायल टूर्नामेंट चालू केली त्याच्यातनं आम्हाला चांगले प्लेयर्स मुंबईसाठी मिळाले आणि परफॉर्मसुद्धा केलं विकास रेपाळे इकडे ॲपेक्स काउन्सिल मेम्बर्स झाले त्याच्यामुळे कुठेतरी स्पोर्टिंग कमिटीला एक विकासाचा मार्ग मोकळा झाला आणि त्याच्याच ओपनिंगसाठी आज आम्ही इकडे उपस्थित राहिलो आहे मी खात्रीने सांगू शकतो की येणाऱ्या काळात ठाणा हे क्रिकेटची पंढरी असणार कारण मॅक्झिमम क्रिकेट आज ठाणे जिल्ह्यामध्ये शिफ्ट होतंय आणि जी जी मदत मुंबई क्रिकेट असोसिएशनकडनं या क्रिकेट ग्रो करण्यासाठी लागेल ते आम्ही सर्व एकत्रितपणे काम करू नवीन ठाण्यामध्ये आम्ही लवकरच सॅटेलाईट अकॅडमीचं भूमिपूजन करू येणाऱ्या काळात प्रत्येक शहरामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये ठाणे जिल्ह्यात आमची एक मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या मालकीची स्वतःच्या अकॅडमीज असतील आणि त्या मोफत दरात असणार तिकडे ओपन टॅलेंट हंट आम्ही करू चांगले प्लेयर्सना आम्ही इंटरनॅशनल स्टँडर्डच्या फॅसिलिटी देऊ असे आमचे अनेक उपक्रम येणाऱ्या तीन वर्षात तुम्हाला बघायला मिळतील उपाध्यक्ष जितेंद्र जागा मुंबईमध्ये गटाची मुलं आहे खेळांचं मैदान आहे की कुठेतरी झोपत असं आम्हाला मैदान द्यावं जे मुंबई क्रिकेट असो असोसिएशन हे चॅरिटेबल ट्रस्ट आहे आणि हे मुंबई क्रिकेट असोसिएशनमध्ये चाळीस हजार प्लेअर रजिस्टर्ड आहेत आणि आजपर्यंत आम्ही एकही रुपया मुंबई क्रिकेट असोसिएशन प्लेअर्स कडून घेत नाही आमच्या सगळ्या अकॅडमी आज बी केसी असेल कांदिवली असेल किंवा वानखेडे स्टेडियममध्ये जे प्रॅक्टिस करणारे प्रत्येक प्लेयर हे मोफतच प्रॅक्टिस करतात फक्त तुम्हाला त्या प्रोसेसनी यायला लागतं आणि जो टॅलेंट सर्च आमचा एक प्लॅटफॉर्म आहे तिकडनं आमचे सिलेक्टर्स जे स्वतः रणजी ट्रॉफी खेळलेले आहेत भारतीय क्रिकेटला ॲडवायझर म्हणून दिलीप वेंसरकर सर असतील डायना जी महिला क्रिकेटसाठी असतील असे सगळे नामांकित खेळाडू हे सिलेक्शन प्रोसेसमध्ये इन्वॉल्ड आहेत समीर तिके स्वतः चेअरमॅन आहेत त्या टॅलेंट हटचे तर हे मोफत दरात आहे आम्ही क्रिकेटमध्ये बिलीव्ह करतो सगळे राजकीय पक्ष हे क्रिकेटचे फॉलोअर आहेत हे मुंबई महाराष्ट्रात भारतात सगळे तुम्हाला राजकीय नेते सुद्धा बघायला मिळतील की आपण क्रिकेटला एक पॅशन म्हणून एक धर्म म्हणून किंवा एक रिलीजन म्हणून आपण सगळे एकत्र येऊन काम करत असतो क्रिकेट अनेक लोकांना पाहिलं जाते मुंबई घाटावे असेल शंभर टक्के प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक शहरामध्ये आमच्या मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अकॅडमीज असतील जिकडे आमचे क्लब्सचे नेट्स चालतात त्यांना आम्ही कसे चांगले सुखसुविधा चांगले इन्फ्रास्ट्रक्चर देऊ शकतो चांगले इक्विपमेंट्स प्रोव्हाइड करू शकतो हे आम्ही आजपर्यंत करत आलो आहे त्याच्या पुढे सुद्धा आम्ही विकास रेपाळे असतील जितेंद्र आहे तिकडनं जे नेतृत्व करतात त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही चांगले चांगले उपक्रम इकडे राबवू ज्या गोष्टी देता येतील त्या शंभर टक्के मुंबई क्रिकेट असोसिएशन म्हणून आम्ही आम्हाला एमसीए मध्ये राजकारण कळतच नाही आम्हाला फक्त आम्ही सगळे एकत्र येतो आणि क्रिकेटच्या चांगल्या गोष्टीसाठी आजपर्यंत आम्ही एक एक उपक्रम आणि निर्णय घेत आलो आहे तर मला असं काही वाटत नाही की इकडे राजकारण आहे इकडे फक्त एकच शब्द चालतो तो आहे क्रिकेट ठिकाणी शंभर टक्के आम्ही ॲज अ टीम म्हणून एकत्र सगळे काम करू आणि विकास रेपाळे एक तरुण आहेत चांगलं नेतृत्व आहे क्रिकेटबद्दल त्यांची आवड आहे स्वतः क्रिकेट खेळले आहेत त्यांचे जे काय संकल्पना असतील त्याच्यात जी आमची एम सी एची जी प्रोसेस आहे त्या प्रोसेसमधनं आम्ही हंड्रेड पर्सेंट ठाण्यासाठी चांगले प्लेअर्स पण घडवू आणि चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर पण प्रोवाइड करू इच्छा आहे की आयपीएल बघा आय पी एल हे बी सी सी आय ऑर्गनाईज करतं बीसीसीआयचं लॉजिस्टिकल सपोर्ट असेल किंवा परदेशी प्लेअर सुद्धा येतात त्या सगळ्या गोष्टी बी सी सी आय गव्हर्नमेंट हे सगळं बघत असतं ते जे आम्हाला सांगतात ते आम्ही इम्प्लिमेंट करत असतो जर त्यांना वाटलं की आय पी एल मॅचेस पाहिजेत तर शंभर टक्के आम्ही येणाऱ्या काळात त्यांचं आम्ही काम मौने मौने करू आणि इम्प्लिमेंट करायचं काम एम सी ए म्हणून असोसिएशन म्हणून आम्ही शंभर टक्के करू क्लब असेल नाही बघा आज सगळे ऑनररी तुम्हाला त्या सुखसुविधा प्रोव्हाइड करतात ठाणे क्लब असेल दादोजी कोंडिया स्टेडियम असेल किंवा स्पोर्टिंग कमिटी असेल त्याचा तुम्ही पूर्ण वाप यूज केलं पाहिजे चांगलं इकडे क्रिकेट खेळलं गेलं पाहिजे आज डिजिटलचा कुठेतरी जमाना आहे मुलं प्ले स्टेशन सोशल मीडिया मोबाईल फोनवर आहेत आयपॅडवर आहेत पण त्यांनी ही जी चांगली खेळाची मैदान आहे त्याचा पूर्ण उपयोग केला पाहिजे त्यांचे पालक त्यांच्यासाठी जे कष्ट करतात ते कुठेतरी त्यांनी चांगलं कन्क्लुजन करून खेळलं गेलं पाहिजे इकडे उपस्थित असताना आम्ही सगळे क्रिकेटचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना शंभर टक्के बॅक करू